नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओत. तर आज आपण बनवणार आहे अंडा तवा मसाला, एकदम जबरदस्त ग्रेव्हीवाली, कुठलाही सिक्रेट मसाला न वापरता जे तुम्हाला घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीत बनवता येईल अशी. तर नमस्कार, मी आहे रोशन आणि तुम्ही पाहत आहे झायका महाराष्ट्राचा. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. अंडा तवा मसाला बनवण्यासाठी आपण घेतले आहे इथं सहा बॉईल केलेले अंडे, त्याचसोबत चांगली ग्रेव्ही व्हावं म्हणून लसूण, कांदे, टमाटर, खोबरा आणि अद्रक. सर्वात अगोदर आपण अंड्याला अशा पद्धतीने कट्स मारून घेऊ, त्यानंतर फ्राय करून घेऊ, म्हणजे यात मसाला चांगला बसून जाईल. तर आता आपण फ्राय करून घेऊ. तव्यावर तेल टाकू, हळद, अर्धा चमच मिरची पावडर आणि चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स केलं त्यानंतर लगेच आपण त्यात बॉईल केलेले अंडे टाकून देऊ आणि अंड्याला थोडा डाग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. अंडे एकदम चांगले फ्राय झाले आपले, तुम्ही बघू शकता. अंड्यांना बाहेर काढून घेऊ आणि याच तव्यावर ग्रेव्हीचे साहित्य भाजून घेऊ. खोबरा, टमाटर, कापलेले कांदे आणि आलं. साधारणतः एक ते दोन मिनिटापर्यंत भाजायचं आहे. त्यानंतर आपण पेस्ट तयार करून घेऊ मिक्सरमधून काढून. धनिया थोडा, कांदे व टमाटर चांगले भाजले तर आता आपण पेस्ट बनवून घेऊ.
आपला पेस्ट बनवून रेडी झाला आहे. तर आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. तव्यावर आपण तीन माप तेल घेतला इथे, अर्धा चम्मच जिरा, थोडा खडा मसाले मिक्स करून घेऊ थोडा आणि आपण तयार केलेला पेस्ट टाकून देऊ. गॅसच्या लो फ्लेमवरच दोन ते तीन मिनिटापर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे, म्हणजे शिजवायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतलं आहे आपण. तर आता यात इतर मसाले टाकून देऊ. मीठ चवीनुसार, मिरची पावडर, गरम मसाला, हळद आणि घरगुती मसाला परत मिक्स करून घेऊ. ग्रेव्ही शिजावं म्हणून थोडा पाणी टाकून देऊ. आणखीन थोडा पाणी टाकलं होतं आपण. थोडा उकळी फुटेपर्यंत शिजवायचं आहे. त्यानंतर आपण फ्राय केलेले अंडे टाकून देऊ. ग्रेव्हीला एकदम छान उकळी फुटली आहे. तर आता आपण फ्राय केलेले अंडे टाकून देऊ. मिक्स करून घेऊ अंड्यांना ग्रेव्हीमध्ये चांगलं आणि साधारणतः फक्त दोन ते तीन मिनिटापर्यंत शिजवायचं आहे, कारण आपली ग्रेव्ही ऑलरेडी शिजली आहे आणि अंडेसुद्धा चांगले फ्राय झाले. तर आपला अंडा तवा मसाला बनवून रेडी झाला आहे. सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर टाकून दिली आणि ग्रेव्ही बघा किती छान तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.